Good morning विद्यार्थी मित्रांनो. आपण गोष्ट पाहिली the haunted house, त्याचाच पुढचा भाग. काही शब्द आहेत. फस म्हणजे गडबड, स्विफ्टली म्हणजे त्वरित, हडल्ड घुसले, बेअरफुटेड अनवाणी, हॉरर भयानक, ड्यू देय, डिस्पर्स पांगलेले, व्हिजिलंट जागरूक, प्रिव्हेंट प्रतिबंधक, स्नीक आउट लक्षात न घेता, कल्प्रिट्स गुन्हेगार, सस्पिशियन संशय, अकम्पलिस सहभागी, मिथ माझा. No, not with your foot. नाही नाही, तुझ्या पायांनी नाही. Now don't make a fuss, Usha insisted. Usha म्हणाली, आता गडबड करू नको. We will go out from the back verandah and shout for the chowkidar. आपण मागच्या व्हरांड्यात जाऊ आणि चौकीदाराला मदतीसाठी आवाज देऊ. They decided. त्यांनी असे ठरवले. Very slowly they removed their blankets and put their feet down. अगदी हळूच त्यांनी त्यांचे ब्लँकेट काढले आणि पाय खाली ठेवले. Ouch! Usha could not help exclaiming. आणि उषाच्या पायाला धक्का लागला आणि तिच्या तोंडातून आवाज निघाला, Ouch! The shadow moved away swiftly. आणि ते खिडकीजवळ जी सावली दिसली होती ती पटकन बाजूला झाली.
Asha ran to the back veranda. आशा व्हरांड्यात मागच्या बाजूला पळाली. Usha followed. उषाही तिच्या मागे गेली. Asha unbolted the door without making sound. आशाने अगदी आवाज न करता मागच्या दाराची कडी काढली. Slowly she opened the door wide enough to peep out. तिने अगदी हळूच थोडंसं दार उघडलं की ज्याच्यामधून त्यांना डोकावता येईल. In the moonlight they saw four figures huddled. त्यांनी चंद्राच्या प्रकाशात चार आकृत्या पाहिल्या. They were wrapped in white sheets. पांढऱ्या कापडाने त्यांनी स्वतःला गुंडाळून घेतलेले होते. They could not see their faces. त्यांचे चेहरे पण दिसत नव्हते. Nor could they hear them. आणि त्यांना काही ऐकूही येत नव्हतं. Because they were whispering. कारण ते अगदी हळू आवाजात कुजबुजत होते. I wish we could see their faces. मला असं वाटते त्यांचे चेहरे दिसू शकले असते तर. Asha whispered. आशा म्हणाली, त्यांचे चेहरे दिसले असते तर बरं झालं असतं. Look, only one of them is wearing shoes. बघ बघ, त्यांच्यापैकी एकानेच फक्त बूट घातले आहे. Others are barefooted. बाकीच्या बाकीचे सगळे अनवाणीच आहेत. Usha said, nudging Asha. त्या दोघी एकमेकींशी बोलत होत्या. Yes, I can see, and he is wearing trousers too. हो हो, पाहिलं ना मी. And he is wearing trousers too. आणि त्यांनी पायजामासुद्धा घातला आहे. Suddenly a figure straightened. आणि तेवढ्यात त्यातली एक आकृती सरळ उभी, ताठ उभी राहिली. He was a very tall man. त्याची खूप जास्त उंची होती. Though they could not see his face, they heard him.
Say, "You must get them out by tomorrow. Try any means." जरी त्यांनी त्याचा चेहरा पाहिला नाही, पण त्यांनी त्याचा आवाज ऐकला. You must get them out by tomorrow. तो म्हणत होता, काहीही झाले तरी उद्यापर्यंत तुम्ही त्यांना बाहेर काढायलाच पाहिजे. Sidhu, we have tried all ghost tricks. Except their maid, none of them is scared, said one of them. त्यांच्यापैकी एक म्हणाला, सिद्धू, आम्ही सगळ्या भूताच्या युक्त्या यो वापरून पाहिल्या, पण त्यांची मेड फक्त घाबरली, बाकी कोणीच घाबरलं नाही. We hit Memsahib, even then they have not left. आम्ही त्यांच्या त्या मेमसाहेबला मारलंसुद्धा. दुसरा म्हणाला, I do not care how. मला काही घेणे देणे नाही. Kill them if need be. जर गरज पडली तर त्यांना ठार मारा. By tomorrow they must go. उद्यापर्यंत ते जायलाच पाहिजे. Asha and Usha almost screamed in horror. हे ऐकून आशा आणि उषा घाबरल्या. They put their hands on their mouths and tried to listen. त्यांनी स्वतःचेच तोंड दाबून ठेवले, म्हणजे आवाज निघायला नको म्हणून, आणि ऐकण्याचा प्रयत्न करायला लागल्या. Tomorrow the goods train is due. उद्या ती मालगाडी येणार आहे. We will need the house to hide our loot. आपण ती लुटलेली गाडी, त्या गाडीमधला माल लपवण्यासाठी आपल्याला हे घर पाहिजे आहे. I don't care how. तुम्ही कसंही करा. I want an empty house tomorrow. मला उद्या हे घर, उद्याच्या उद्याच हे घर रिकामे पाहिजे. Said the tall man. तो उंच माणूस म्हणाला.
Sidhu and rushed towards the outhouse. Sidhu आणि बाकीचे सगळेच त्या आउटहाऊसकडे निघून गेले. The other three talked for a while and dis dispersed. बाकीचे तिघही आपसात बोलले आणि मग निघून गेले. Asha and Usha bolted the door and rushed to Babuji. आशा आणि उषाने दार लावलं आणि बाबूजींकडे गेले. They told him what they had heard. त्यांनी बाबूजींना सांगितलं त्यांनी काय ऐकलं ते. Babuji rang up the police. आणि बाबूजींनी पोलिसांना फोन केला. Let us call the chowkidar and ask him to be vigilant, Babuji said. बाबूजी म्हणाले, थांब, मी चौकीदाराला आवाज देतो. आणि त्यांनी आवाज दिला, चौकीदार, चौकीदार, he called. आया साब, he replied. त्याने उत्तर दिलं, आलो साहेब. He took several minutes to appear. त्याला यायला काही मिनटं लागली. Chowkidar, be careful and make your rounds properly. The girls have heard some noises and are scared, Babuji said. त्या चौकीदाराला बाबूजींनी सांगितले की लक्ष ठेव, जागरूक राहा, मुलींनी काहीतरी आवाज ऐकले आहे आणि त्या घाबरल्या आहेत, म्हणून तू लक्ष दे. Don't worry Saab, I am here. काही काळजी करू नका साहेब, मी इथेच आहे. The chowkidar's voice sounded familiar. आणि त्या दोघींच्याही लक्षात आलं की चौकीदाराचा आवाज ओळखीचा वाटतो.
Asha looked at his feet. आशाने त्याच्या पायाकडे पाहिले. He was wearing shoes and pants. त्याने बूट आणि पॅन्ट घातलेली होती. "Usha, shoes and pants," Asha whispered. आशाने हळूच आवाजात सांगितले, उषा, बघ, बूट आणि pant. Usha cautioned Asha with her eyes to keep quiet. उषाने आशाला खुणवले, चूप रहा. They knew that the chowkidar would alert his friends. त्यांना समजले होते की चौकीदार नक्कीच त्याच्या मित्रांना सावध करेल. They had to prevent him. तो त्यांना पळून जायलाही कदाचित मदत करेल, त्यांची रक्षा करेल. Both of them sneaked out when Babuji went again to ring up. दोघींनी पाहिले जेव्हा बाबूजी पुन्हा फोन करायला गेले. The police were taking their own time to come. पोलिसांना यायला काही वेळ लागणारच होता. They unbolted the door. त्यांनी दार उघडले. They saw the chowkidar walking towards the outhouse. त्यांनी पाहिले की चौकीदार आउटहाऊसकडे जात आहे. Asha ran behind him silently. आशा हळूच त्याच्या मागे धावली. "Chowkidar," she whispered. तिने अगदी हळू आवाजात म्हटले, चौकीदार. Hearing somebody calling him from so close gave the chowkidar a fright and he started running. आपल्या अगदी जवळून कोणीतरी आपल्याला आवाज देते आहे असं त्याला सम जेव्हा चौकीदाराला समजलं तेव्हा तो घाबरला आणि तो पळायला लागला. Asha chased him. आशाने त्याचा पाठलाग केला. She was a good runner. तिची रनिंग खूप चांगली होती. When she was near enough, she dived and caught hold of his. ती त्याच्या अगदी जवळपास पोहोचली तेव्हा तिने एकदम झेप घेतली आणि त्याला पकडलं.
झेप घेऊन त्याचे पाय पकडला. Chowkidar fell on his face. आणि चौकीदार तोंडावरच पडला. Immediately Asha sat on his back. आणि अगदी त्याच क्षणी आशा त्याच्या पाठीवर बसली. He tried to sit up. तो उठून बसण्याचा प्रयत्न करत होता. By then Usha too had reached the spot and they shouted, "Babuji, Babuji." आणि तोपर्यंत उषाही तिथे पोचली होती आणि त्या ओरडल्या, "बाबूजी, बाबूजी." They saw their father coming. त्यांनी पाहिले त्यांचे वडील त्यांच्याकडेच येत होते. They heard the police jeep too. त्यांना पोलिसाच्या गाडीचाही आवाज आला. "Come here, Inspector," they shouted. त्या ओरडल्या, "इन्स्पेक्टर, इकडे या." After handing over the chowkidar to the police, Asha and Usha directed the inspector to the outhouse. चौकीदाराला पकडल्यानंतर, पोलिसांनी चौकीदाराला पकडले, त्यानंतर आशा आणि उषाने सांगितले इन्स्पेक्टरला की आउटहाऊसकडे जा. Things moved fast. इतकं झपाट्याने सगळं होत होतं की लक्षातही आलं नाही. They heard the sound of running feet and a few shots. त्यांनी धावणाऱ्या पावलांचा आवाज ऐकला आणि काही शॉट्सही ऐकले. Then they saw the police taking the culprit to the police van. आणि मग त्यांनी पाहिलं की पोलिसांनी त्या सगळ्या गुन्हेगारांना पकडले होते आणि पोलीस व्हॅनकडे नेत होते. Babuji and the inspector came into the house. बाबूजी आणि इन्स्पेक्टर घरात आले. Thank God, we got all of them. बरं झालं, सगळेच गुन्हेगार पकडले गेले. And girls, your suspicion was right. मुलींनो, तुमची शंका बरोबर होती. The chowkidar was their accomplice. चौकीदारच त्यांचा सोबती होता.
The railways will be able to recover their stolen goods now. रेल्वेमधून चोरलेले सगळे सामान, सगळा माल तिथे सापडला. For the last four to five years we have been trying to find out how and where the goods in transit disappear. Inspector म्हणाले, चार पाच वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत की रेल्वेमधला एवढा माल कुठे जातो, कुठे नाहीसा होतो. Now we know that the myth of this haunted bungalow gave them cover. आत्ता आम्हाला समजले की या घराला झपाटलेला बंगला म्हणतात आणि याच्यामुळेच ते चोर लोक इथे, गुन्हेगार लोक इथे राहत होते आणि त्यांना माल लपवायलाही जागा सापडत होती. Thanks to you, Mister Prasad, and your brave girls. पुढे इन्स्पेक्टर म्हणाले, मिस्टर प्रसाद आणि तुमच्या शूर मुलींचे मुलींचा मी आभारी आहे. Let me take these ghosts from their haunt to a better one. चला, मला या भूतांना त्यांच्या चांगल्या घरी नेऊ द्या, said Inspector Kumar before driving away. तिथून जाण्यापूर्वी इन्स्पेक्टर कुमार म्हणाले. कशी वाटली गोष्ट? छान आहे ना? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.